पीक विम्याची, कारण का पीक विमा एकीकडे आम्ही सगळे म्हणत होतो पीक विमा सगळ्यांनी घेतलाच पाहिजे, सरकार कुणाचंही असू दे, काही गोष्टींमध्ये कॉमन मिनिमम प्रोग्राम घेऊन आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे. त्याच्यामुळे पीक विमा हा झाला पाहिजे. आणि कालच तुमच्याच चॅनलवर मी या राज्याचे कृषी मंत्र्यांनी असं सांगितलं की प्रचंड भ्रष्टाचार, हे माझे शब्द नाही आहेत, दाखवणार असाल तर पुरं माझं स्टेटमेंट दाखवा. माझं म्हणणं आहे पुरं स्टेटमेंट दाखवा की कालच्या तुमच्याच चॅनलवर मी असं पाहिलं की ह्या राज्याचे कृषी मंत्री असं म्हणाले आहेत की प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे या पीक विम्यामध्ये, असं तुमच्या चॅनलवर ही कबुली, ही गोष्ट मान्य केली आहे या राज्याच्या कृषी मंत्र्यांनी. अतिशय गंभीर विषय आहे. हा विषय मी केंद्र सरकारकडे मांडणार आहे, कारण का दोन अतिशय गंभीर विषय महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी गेल्या 3-4 दिवसात केले आहेत. मी त्यांचे जाहीर आभार मानते की अतिशय उत्तम आणि पारदर्शक कार्य ते करतायत, याबद्दल मी महाराष्ट्राच्या आत्ताच्या कृषी मंत्र्यांचं कौतुक करते, कारण त्यांनी त्यांच्या सरकारमध्ये झालेला भ्रष्टाचार आणि चुकीचे निर्णय ह्याचा पर्दाफाश केला आहे. ह्याच्याबद्दल मी त्यांचे आभार आणि कौतुक करते. समान शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांचं मी आभार मानते, कारण दोन गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. एक, त्यांनी सांगितलं आहे की महाराष्ट्रामध्ये प्रचंड भ्रष्टाचार हा शेती खात्यामध्ये झाला आहे असं राज्याचे शेतीमंत्री म्हणले, आणि त्याचबरोबर आणखीन ते एक गोष्ट कालच बोलले की केंद्र सरकारकडून महाराष्ट्र सरकारला पैसे येत नाही, हेही ते परवा बोललेले आहेत. त्याच्यामुळे या दोन्ही गोष्टी अतिशय गंभीर आहेत. मी पार्लमेंट पुढच्या आठवड्यात सुरू होणार आहे, संसदेमध्ये बजेटच्या वेळीच मी याच्याबद्दल मागणी करणार आहे की याची एक इन्क्वायरी झालीच पाहिजे. कारण का तुम्ही बघा ED, CBI याचे इन्कम टॅक्स किती पटापटा नोटीस यायच्या, नवाबभाईंना आली, राऊत साहेबांना आली, अनिल देशमुख साहेबांना आली, हे तर ऐकीव गोष्टींवर आल्या. इथे तर राज्याचा कॅबिनेट मिनिस्टर म्हणतोय, ऑन रेकॉर्ड आरोप करतायत की हो, नुसता आरोप नाही, मान्य करतायत की ह्या राज्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. अतिशय गंभीर बाब आहे. हार्वेस्टरचा शेतकऱ्यांचा झालेला भ्रष्टाचार, पीक विम्याचा झालेला भ्रष्टाचार आणि केंद्र सरकार महाराष्ट्राला निधी देत नाहीये शेतकऱ्यांसाठी, ह्या तिन्ही गोष्टी महाराष्ट्र सरकारच्या कॅबिनेट मंत्र्यांनी तुमच्या चॅनलवर सांगितलेल्या आहेत. त्याची मी नोंद घेतली, कारण का मी लोकप्रतिनिधी आहे. माझी नैतिक जबाबदारी आहे की जी लोकांमध्ये जी अस्वस्थता असते, अन्याय असतो, त्याच्यावर आवाज उठवण्यासाठीच बारामतीकरांनी मला निवडून पाठवले. त्याच्यामुळे सगळे मुद्दे मी महाराष्ट्राच्या वतीने संसदेत मांडणार आहे आणि माझ्या शेतकऱ्यांसाठी मी न्याय मागण्यासाठी लढणार आहे. आणि हे सातत्य महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी ठेवावं. आम्ही पूर्ण ताकदीने त्यांच्या मागे उभं राहून महाराष्ट्रामध्ये हा बदल आणि हे पूर्णपणे भ्रष्टाचार हद्दपार करण्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.